या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई पिंगळादेवी. वरुड शहरातील पिंगळादेवी देवस्थान इथे पिंगळादेवी प्रकट दिन महोत्सव साजरा होत आहेत. आपल्यासोबत या देवस्थानचे विश्वस्त मंडळी आहेत. सर, काय सांगू शकाल, आज पिंगळादेवी महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे, मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमलेले आहेत, काय सांगू शकाल?
माऊली ही निघाली, आज तेहतीसवा तिचा प्रगट दिवस आम्ही साजरा करत आहोत. पण त्याच्यापूर्वी तिनं च बारा वर्ष तिनं मौन धारण केलं. त्याच्यानंतर डिसेंबर सहाला दोन हजार चौऱ्याण्णवमध्ये
एक्क्याण्णव आहे,
एक्क्याण्णवमध्ये प्रगट झाली ती. तर तिचा काला महाप्रसाद आम्ही मानवला.
एक्क्याण्णव पासून चालू.
मग त्याच्यानंतर ती खोदकाम करते वेळेला कशी निघाली, ह्या त्या खोदकाम करते वेळेला निघाली हे आमच्या जरी लक्षात असेल तरी आम्ही थोडं मा पाच म्हणजे प्रिंट करायला मागे पुढे पाहत होतो. म्हणजे पूर्वी आम्ही आमच्या पुस्तकामध्ये प्रिंट करत होतो, पण पुरावा आम्हाला सापडत नव्हता. मग अशा वेळेला पुरावा एक आमचे काय नाव त्यांचं, लव्हाळे साहेब, मग सुधाकरराव लव्हाळे हे आम्हाला मिळाले का आम्ही त्या शेतामध्ये काम मावचीचं करत असताना तीन गड्डे व्यवस्थित पार पडले.
लव्हाळे काम करायलाच आहे.
चौथ्या गड्ड्यामध्ये माऊली प्राप्त झाली आणि ती ओट्यावर बसवली आणि ते शेत किसनराव नागले यांचं आहे. तेव्हापासून आम्ही प्रग तिनं बारा वर्ष म आपलं मौन धारण केलं. मग चौ चौदाव्या वर्षी तिनं आम्हाला सांगितलं आता प्रगट दिवस करायचा आहे, मी आता प्रगट झालेली आहे, म्हणून तिचा प्र तेहतीसवा प्रगट दिवस आम्ही साजरा करत आहोत.
पिंगळादेवी देवस्थान वरुड येथील अध्यक्ष श्री बाबारावजी गुलाने आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल, आज तेहतीसवा प्रकट दिन महोत्सव साजरा होत आहे, मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमलेले आहे, काय सांगू शकाल?
काय सांगू शकाल म्हणजे ज्या वेळेला आमचा ह्या प्रगट दिवस चालू झालेला आहे तो एक्क्याण्णवचा दिवस आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवपासून चालू झालेला आहे. त्यावेळेपासून आता जे काही असं परिस्थिती घडत आहे त्यात होत आहे, प्रोग्राम होत आहे आणि आम्ही करून घेत आहोत. त्याच्याबद्दल भाविक जनतेचा सहकार्य भेटते आहे, त्याच्या हिशोबानं चांगला होते आहे तो. आता आमची मेहनत जे काय करायची आहे ते ते माऊली जाणते. आता आम्हाला काही माहीत नाही कसं होते काय होते, ते करून घेत आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही आहे. देणगी देणार लोक आहे, देणगी घेणार काही घेऊन घेऊन घेणारा दिला आहे, जे काही चालते आहे ते चालून राहिला आहे आतापर्यंत. त्या तेहतीसा प्रगट दिवस आम्ही चांगला करतो. काय याच्यापूर्वी जे काही होत झालं ते बारा वर्ष तर काही मौन धारणामध्ये असं ते प्रोग्राम करत होतो आम्ही, तो काही विषय नव्हता खोदकाम करते निघालेली.
खोदकाम करते वेळेला
पण खोदकाम करते वेळी ज्यावेळेला निघाली तर ते बारा वर्ष तिथं आम्ही काहीच केलेलं नाही आहे. बारा वर्ष फक्त तो तिथच्या तिथंच करायचा. त्याच्यानंतर बारा वर्ष झाले खतम. त्याच्यानंतर ज्या वक्ती एकोणीसशे एक्क्याण्णव साली एक्क्याण्णव साली ज्यावेळी एक्क्याण्णव सालचा तो प्रगट दिवस आला त्यावेळेला तो मोठा झाला. तेव्हापासून या मोठा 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 चालू आहे. काय आता आज हे तेहतीसा प्रगट दिवस आहे. करोनाच्या पिरियडमध्ये बंद राहिला, त्याच्यात दोन चार दोन वर्ष तीन वर्ष त्याच्यानंतर अजून तसाच चालू झालेला आहे.
या देवस्थानच्या वतीने आई पिंगळादेवी महोत्सव तेहतीसवा प्रकट दिन महोत्सव साजरा होत आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे दर्शनाचा लाभ घेत आहेत. सोबतच महाप्रसादाचं सुद्धा आयोजन होत आहेत. एक देवस्थानच्या वतीने एक पुस्तिका तयार केली आहे, ज्या दानदात्याने जे आर्थिक स्वरूपात असो किंवा कुठल्याही स्वरूपात मदत असो त्यांचं एक पुस्तक तयार केलं जाते दरवर्षी देवस्थानच्या वतीने. या देवस्थानमध्ये सर्व देव दानदात्यांचे नावंसुद्धा यात याच्यात टा टाकलेले आहेत. आणि नेमकं खरोखर हा आजचा आजचा हा जो कार्यक्रम आहे हा एक महाप्रसादाचा कार्यक्रम. सकाळपासून इथे महाप्रसाद सुरू आहेत. संध्याकाळचे सहा सात वाजत आहे पण तरी आता महाप्रसाद सुरू आहे. देवस्थानच्या वतीने आजचा हा दिवस मोठ्या आनंद उत्साहाने साजरा केला जाते. सोबतच या देवस्थानच्या वतीने चैत्र नवरात्रसुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातात. शारदीय नवरात्र असो की की चैत्र नवरात्र असो, या दोन्ही नवरात्र उत्सवामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. त्यामुळे प्रत्येक भाविक भक्त इथे दर्शनाला आवर्जून येत असतात. ते इथे दानदात्यांच्या मदतीने वरुड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दानदाते आहे. दानदात्यांच्या मदतीने आज भगवान शनी शनी महाराजसुद्धा मंदिर इथे स्थापन करण्यात आलं आहे. नेमकं या मंदिराकडे देवस्थान कोणाकोणाची मदत लाभली सर?
शनी महाराजांचं प्रस्थान आम्ही केलं, मंदिर पण आम्ही बांधलं, पण नंतर मग आमचे नितीन भाऊ हंसराज खंडेलवालजी आणि श्रीमान आदरणीय पितामहा संतोष भाऊ अग्रवालजी या लोकांनी आणि आमचे एक गांधीजी आणि गांधीसाहेब त्यांनी ह्या तीन लोकांनी हे मंदिराचं सौंदर्यीकरण केलं. तेव्हा त्यांच्या आईवडिलांचा बोर्ड लावला पाहिजे असं आम्ही त्यांना सांगत होतो. तर हा बोर्ड त्यांच्या आईवडिलाच्या नावाने लावलेला आहे. असा आदर्श पुढे आमच्या मंदिरामध्ये घडो हीच आमची इच्छा आहे. कोणाला जर स्लॅब टाकायचा असेल या आम्ही पैसा हा आमचा महत्त्वाचा भाग नाही, फक्त आमची इच्छा असं आहे कोणी ट्रकभर रेती द्यावी, कोणी गिट्टी द्यावी, को पैसा हा नंतरचा भाग आहे. तर म्हणून आमची इच्छा आहे का बुवा आई वडिलांच्या नावाने जर दान दिलं तर त्यांचं श्रेष्ठ दान आम्ही या ठिकाणी आमरण बोर्ड लावून कायमस्वरूपी ठेवू, एवढीच आमची इच्छा आहे. पैसा हा नंतरचा भाग आहे.
आज देवस्थान विश्वस्त कमिटीच्या वतीने बोलल्या जात आहेत की मंदिराचा जीर्णोद्धार होणे काळाची गरज आहे. आम्ही सुद्धा चुडामणी न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आवाहन करतो की प्रत्येकाने देवस्थानाकरता प- पुढाकार घ्यावा आणि आज वरुड शहरात असा भव्यदिव्य कार्यक्रम आज वरुड महापिंगळादेवी ज- प्रकट दिन महोत्सव साजरा होत आहे आणि या या महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमलेले आहे. पाहू शकता आपण मोठ्या प्रमाणात संध्याकाळचे सहा सात वाजत आहे, परंतु आता सुद्धा इथे गर्दी आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं चुडामणी न्यूज पोर्टल.